7 एकर मका आहे पूर्ण पाण्याखाली.
पूर्ण वाया गेलं. 30% शेतकऱ्याच्या हातात बी येत नाही.
पूर्ण 100% खराब झालेलं आहे आता सध्या तरी. सरकारने याच्यावर दखल घ्यावी याची माझी इच्छा आहे.
भेटायला मला शासनाकडून एवढीच अपेक्षा. आता जे गेलं ते गेलं, आता कपाशी बी अशीच झाली.
अच्छा, तर
भाजीपाले सुद्धा तसंच झालं, परेशान आहे पावसामुळे.
अतिवृष्टीमुळे अंधारी सर्कलमधील शेतकऱ्यांचे हाल. गेल्या 8 दिवसांपासून अंधारीसह परिसरातील लोणवाडी, म्हसला, टाकळी, मांडगाव, दिडगाव आदी ठिकाणी अवकाळी पाऊस मोठ्या प्रमाणात झाला आहे. त्यामुळे कसेबसे वाचलेले मका, कापूस, सोयाबीन आदी लागवड केलेली पिके हातची गेली आहेत. अनेक ठिकाणी वावरांचे रूपांतर शेततळ्यात झालेले आहे. आजही वावरामध्ये ठिकठिकाणी पाण्याचे शेततळे साचलेले दिसून येत आहे. सततच्या पावसामुळे शेतात चिखल झाल्यामुळे मकाची कणसे सडून गेलेली आहेत, तर काही ठिकाणी मक्याच्या कणसामधून कोंबही निघले आहेत. शेतजमिनीची दलदल झाल्यामुळे मकाचे कणसे वावरातून उचलूही शकत नाहीये. साधारणतः दसऱ्यापासून कापूस वेचणीला सुरुवात होते, परंतु सततच्या पावसामुळे कपाशीचं बोंड ज्या ठिकाणी फुटली त्याच ठिकाणी त्यांच्या वाती झालेल्या आहेत. फुटलेला कापूसही वाया गेलाय. दिवाळीला काही पैसे कापसाच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या हातात पडत असतात, परंतु आलेल्या कापसाच्या वाती झाल्यामुळे शेतकऱ्यांची दिवाळी ही अंधारातच गेली आहे. आता शेतकरी हवालदिल झाला असून शासनाकडे मदतीची याचना करत आहे. तरी शासकीय यंत्रणेनं गरीब शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीचे पंचनामे करून मदत करावी अशी मागणी सर्वच स्तरातून होतीये.
नमस्कार, झुंजार जनतामध्ये आपले स्वागत आहे. आपण आलेलो आहो लोणवाडी येथे. शेतकऱ्यांच्या काही अडचणी आहे त्या आपण थोडं जाणून घेऊया. दादा, आपले नाव काय?
नामदेव लक्ष्मण सुलतान आहे. झाले सतत 12 दिवसांपासून पाऊस चालू आहे. या पावसामुळे आमच्या कापसाच्या पुढे टोटल वाती बनल्या. आणि मक्याची कंडिशन झाली.
अच्छा, तर आपले याच्यावरती काय बोलणं आहे?
आता हे मकाचं पान आहे, मकाचं पूर्ण पीक माझ्या तो 70% तर पूर्ण वाया गेलं. 30% शेतकऱ्याच्या हातात बी येत नाही.
ते अजून येतं का नाही येतं ते बी माहित नाही.
ते बी नाही. त्याला काय करावं?
आणि सरकारने थोडी मदत करावी असं इच्छा आहे.
अच्छा अच्छा
ओला दुष्काळ जाहीर.
दादा, आपलं नाव काय?
माझं नाव दत्तात्रय साहेबराव सुलतान.
तर ह्या आता आपल्या हातात जे काय आहे ते सांगू शकता का पण याच्यावर?
हे मक्काचं कणूस आहे आणि हे पूर्ण 100% खराब झालेलं आहे आता सध्या तरी. हे आता हे ना हे कणूस असं सोडलं तर हे पुरे दाणे पडू राहिले खाली.
अच्छा अच्छा
आणि हे पुंजामध्ये टाकू शकत नाही आणि पुंजात टाकला आपण गज थप्पी मारली तर हे सडून जाणार पूर्ण.
अच्छा, तर याच्याबद्दल आपल्याला काय कोणाकडून काही अपेक्षा आहे का?
सरकारने याच्यावर दखल घ्यावी याची माझी इच्छा आहे. सरकारने ओला दुष्काळ जाहीर करावा आणि
तरी आपले काय किती नुकसान काय अंदाज दाखवू शकता का आपण?
माझी आता इकडे जमीन खाली आहे, तर माझी 7 एकर मका आहे पूर्ण पाण्याखाली.
तर यात आपले किती नुकसान आहे अद्यापर्यंत काय सांगू शकता का?
माझ्या सरासरी तरी 4 लाखापर्यंत नुसती मक्काचीच नुकसान आहे.
अच्छा, आपण अंधारी येथे ह्या अतिवृष्टीसह सर्व दूर पावसाचे थैमान आहे, तरी काही शेतकऱ्यांची आपण संवाद साधूया. त्यानंतर काही शेतकऱ्यांचे काही म्हणणे आहे ते पण ऐकून घेऊया. दादा, आपले नाव?
भास्कर दत्तू गोरे.
आपला पत्ता?
मुक्काम पोस्ट अंधारी, तालुका सिल्लोड, जिल्हा संभाजीनगर.
काय परिस्थिती आहे बरं आपल्या शेताची?
परेशान आहे पावसामुळे.
काय?
8 दिवसापासून पाऊसच पाऊस.
अच्छा.
हा.
त्यानंतर दादा, आपले नाव?
आपलं काय कैलास जनार्दन गोरे.
काय परिस्थिती आहे?
याशी परिस्थिती साहेब, आता हे पाऊस चालू आहे 8 दिवसापासून, याला उचलायला जागा नाही.
हे आपल्या तोंडातील घास आलेला हा परत चालला गेला ना?
हो.
त्यानंतर आपल्याला काय अपेक्षा आहे सरकारकडून, शासनाकडून?
आता जी मदत भेटेल आम्हाला ती तेवढीच आशा आहे साहेब. आता काय करता त्याला.
अजून काय काय नुकसान झालेलं आहे, काही सांगू शकता का आपण?
कपाशी.
कपाशी, मक्का.
अजून काय आलेलं आहे?
टोमॅटो.
अच्छा, तर तर आपली किती एकर जमीन होती, किती काय आपण लावलेला खर्च किती लागलेला होता?
भाजीपाले सुद्धा तसंच झालं. 2 एकर. 2 एकर आहे, खर्च काहीच नाही ना अजून. आता काय करणार?
आता समजा काय तुमचं समजा तोंडातील घास गेलेला आहे तर आपल्याला समजा प्रशासनाकडून अद्यापपर्यंत काय भेटलेलं आहे का?
नाही भेटलेलं नाही अजून.
तर आपण आमच्या चॅनलच्या माध्यमातून काय काय बोलू शकता?
ते नुकसान भरपाई द्यायला पाहिजे सरकारने.
चला.
काय ते त्यांच्याकडून होईल त्या पद्धतीने द्यायला पाहिजे आता.
धन्यवाद. दादा, आपले अजून काय म्हणणे आहे का?
आपलं हेच म्हणणं आहे बा, जे भेटायला आम्हाला शासनाकडून एवढीच अपेक्षा. आता जे गेलं ते गेलं. आता कपाशी बी अशीच झाली, मक्का गेली, 1 एकर कपाशी बी अशीच झाली.
अच्छा, धन्यवाद. झुंजार जनता, अंधारी.
जाकीर बेग, अंधारी.
ZUNJAR JANTA News, not just talk but talk of Patla.